चला, डफळला अशा मस्त शेंगा लागलेल्या आहेत आणि त्या चांगल्या निब्बार पण झालेल्या आहेत. तर आपण तोडू, अगदी छान आहेत, अगदी चांगल्या निब्बार आहेत. हे बघा, असं मस्त शेंगा सापडल्यात आणि आता संध्याकाळी भाजी करायची याची. तर चला, आपण निघालो आता घरी आणि मस्तपैकी डफळीचं कालवण करायचं. तर चला, आपण ना डफळ शिजून घेतले. हे बघा, मस्तपैकी अगदी छान पुरणासारखे शिजले आणि आता आपण यासाठी वाटण काढणार आहे. तर या डफळीच्या कालवणाला ना आपण काय करणार आहे, कांदा, कोथिंबीर, आलं, खोबरं, लसूण आणि हे काळे तिळ आहेत, म्हणजे कारळ आहे, त्याला कोणी खुरासणी म्हणतं. तर आता तर हा जुना तेलवर्गीय पदार्थ आहे, आपण काय आता वापरत नाही, पण ते खरंच चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. तर ते कारळा मी घातलेलं आहे या भाजीमध्ये. तर चला, आपण ना मस्त वाटण तळून घेऊ आता. तर आधी काळे तीळ तळून घेणार, कारळं आणि नंतर मग खोबरं, कांदा. तर आता चला, मस्त खोबरं तळून घेऊ, अगदी छान. थोडंसं तेल टाकते, म्हणजे कांद्यात परत तेल टाकायला लागेल. तेल टाकून मस्त कांदा परतून घ्यायचा आणि छान वाटण वाटून घ्यायचं बारीक एकदम. हे आपण मसाले काढून घेतलेत. आता हे घरगुती मसाला, लाल तिखट, हळद आणि एव्हरेस्ट मसाला. माझ्या सगळ्या भाज्यांना एव्हरेस्ट मसाला असतो आणि खूप छान भाज्या होतात. जिरे मोहरी टाकून घेतली आणि आता ती छान तडतडून द्यायची, नंतर मसाले टाकणार.
हे सगळे मसाले चांगले तळून घ्यायचे. तर आता मस्त मसाले तळलेत आणि आता आपण हे वाटण चांगलं तळून घेणार आणि नंतर मग ह्या बिया टाकणार. डफळीची भाजी ना केली ना खूप छान होती. तर मसाला पण शिजलाय बघा मस्त अगदी. छान असे मस्त परतून घ्यायचे दाणे. आपल्याला पाहिजे तसं सुक्कंसुद्धा करता येतं आणि पातळ भाजीसुद्धा करता येते. एकदम मस्त छान लागते अशी डफळीची भाजी. तर आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकले. तर आता याला ना छान उकळी आणून घ्यायची मस्त. हे बघा, दाटपणा पण आलेला आहे याला. तर चला, आपलं डफळीची भाजी उकळून मस्त तयार झाली आहे आणि आता गरमागरम भाकरी घेऊन खायची. तर या मस्त जेवण करायला डफळीची भाजी आणि गरमागरम ज्वारीची भाकरी. इकडे सुनबाई भाकरी बनवते आणि पाणी आल्यामुळं मुलगा झाडांना पाणी घालतोय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.